नाही, तुमच्या तेवढी कॅपॅसिटी कसं काय फिरायची?
बाबा मार्केटला आम्ही पुरं मार्केट दोनदा फिरलो हरिद्वार, पूर्ण मार्केट.
एकदा वर समजलं नव्हतं का?
मुद्दाम थांबलोय बारा वाजेनंतर, म्हटलं नॉनव्हेज खातोय, अकरा वाजले. काय असं थोडंफार खाऊ, थोडंफार खाऊन घेऊ काहीतरी.
तोपर्यंत पायाची एनर्जी चालली जाईल ना थोडंफार काय.
कांदे
Hello guys, welcome back. So आता आपण आलोय अ, बागा रोड.
बागा मार्केट हे गोव्यातील सगळ्यात प्रसिद्ध मार्केटपैकी एक आहे. तर तुम्ही बघू शकता या शॉपमध्ये सेल चालू आहे, हंड्रेड रुपीजमध्ये शॉर्ट्स. हे जे असतं ना टॅग, हे लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी असतात की लोकं जास्तीत जास्त इथे यावे. त्यानंतर आम्ही नेक्स्ट शॉपमध्ये गेलो. तुम्हाला माहितीच आहे आम्ही यांचा शर्ट आम्हाला अजूनपर्यंत भेटला नाही आहे. तर आता त्यांनी जो विअर केला आहे ना तो शर्ट आम्हाला आवडला आहे, पण जो त्यांनी घातला आहे तो थोडंसं नॉर्मल ओव्हर साईज वाटतो आहे. सो याच्यात जर साईज भेटली तर तो आम्ही घेऊ आणि लकीली आम्हाला याच्यात थोडीशी छोटी साईज भेटली.
अरे पण हे खूपच मोठं होणार आहे, म्हणजे ते बाबाचं शर्ट होणार.
तर हे आमचं पॉवर बँक आहे जे ते चेक करताय.
हे कुठे टाकले?
हे बघा ना असं. ओय, ते ग्रे सारखं नाही आवडलं.
गोवामध्ये जवळपास सगळ्या मार्केट्समध्ये तुम्हाला co-ord set, one piece, long one piece, बॉयचा cord set, गर्लचा cord set, असे स्कर्ट्स, डेनिम स्कर्ट्स, असं या साऱ्या वस्तू भेटतील. गॉगल्स, हॅट्स, क्लचेस, क्रंचीज आणि ते फॅन्सीवाले जे रबर बँड्स असतात ते.
ते फुल कन्व्हिन्स करायला लागेल. ही चप्पल बरं झाली मी घेतली ग,
हम्म.
कामच झालं. ला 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 ला.
डायरेक्ट थांबून जाता.
हे बघ इकडे ते शर्ट बघ पहिलं वेगळं आहे ना थोडं,
कोणतं?
पहिलं तिकडे कोपऱ्यात.
हा, चांगलं आहे.
बघ विचार.
झेंटीमॅटिक.
क्या साइज है? एल में है क्या ये? हाँ, क्या है इसका प्राइस? कपडा एवढा खास नाही, वेगळाच आहे बघ.
वेगळं आहे ना.
लागेल तो अंगाला, बन्यान नसेल तर.
एक ड्रेस ऑलरेडी घेतला गेलाय, तरी अजून सेकंड बघताय. आणि मी बघेल तर मला म्हणतील तुझ्याकडे तर खूप आहे, तुला गरज नाही.
फिक्स आहे का पण सगळीकडे? म्हणजे तेवढंच रेंज आहे त्यांची. पन्नास रुपये जास्त सांगतात, पन्नास रुपये जास्त सांगतात, पन्नास रुपये कमी करतात. टू फिफ्टीच बोलला होता का थ्री फिफ्टी बोलला होता? त्याच्या तोंडातल्या तोंडात काय माहिती.
टू फिफ्टी बोलला.
टू फिफ्टीच बोलला ना तू? तू ऐकलं नाही मग कसं काय परत बोल?
गाईज, या शॉपवर ना ड्रीम कॅचर्स होते आणि ब्रासलेट वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. तर या शॉपवाल्याने फिफ्टी रुपीजमध्ये म्हणजे वस्तू भेटेल असं मोठं बॅनर लावलं होतं, म्हणजे कोणीही इथं येऊन अट्रॅक्ट होईल. आणि नंतर तिथे तुम्ही ॲरो बघू शकता ना, त्याचा अर्थ असा आहे की फक्त खाली जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच फक्त फिफ्टी रुपीजला आहे, बाकी सगळं महाग होतं. ड्रीम कॅचर वगैरे पाचशे, सहाशे, आठशे काहीही प्राईज होती डायरेक्ट, म्हणजे खूप जास्त प्राईज होत्या. आणि या जे छोटे छोटे किचन्स बघताय तुम्ही ते होते फिफ्टी रुपीज वगैरेमध्ये.
ग्रे में एक ग्रे में
हम्म ग्रेच पाहिजे सगळं, सगळं ग्रे पाहिजे. हे ग्रे.
हा नाही, ग्रेच झालाय झालं. अच्छा क्वालिटी.
हे जे तुम्ही कॉट सेट बघताय ना, हे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि हा वेगळाच फॅब्रिक आहे, बट हे ट्वेल्व हंड्रेडला होता पूर्ण कॉट सेट तो वाला. आणि जर फक्त शर्ट घ्यायचं असेल तर ते होतं एट हंड्रेड बोलले ते, बट कमी करून सिक्स हंड्रेडमध्ये दिलं असतं. यांनी जे घातलं आहे ना ते तेच आहे. मला आवडत होतं खूप, पण त्यांना काही आवडलं नाही, सो आम्ही नाही घेतलं. आणि ते थोडं ट्रान्सपरंट टाईप पण होतं, सो यांना काही आवडलं नाही.
तुमच्या तेवढी कॅपॅसिटी कसं काय फिरायची?
बाबा, मार्केटला आम्ही पुरं मार्केट दोनदा फिरलो हरिद्वार, पूर्ण मार्केट.
एकदावर समजलं नव्हतं का?
नाही, वस्तू जास्त घ्यायच्या होत्या ना. एकदा वर सगळ्या वस्तू नाही घेतल्या गेल्या.
मग बायकोसाठी काही
बायकोसाठी घेतलं होतं ते. काय ती ती ज्योती आणली तिकडनंच आहे ना.
काय आता आता आ, घरी जा म्हणे.
आता घरी जा. बायकोला गोव्याला घेऊन आलो, तेच मोठं आहे.
मग काय बजेट संपला का तेवढ्यात?
मग
नुसतं फिरायला नाही आवडत.
मला काय असं वाटतं, आपण जरा खूप जास्त लांब
आता हे तिसरं शॉप आहे, परत आम्ही शर्टच पाहतोय.
काय प्राइस म्हणजे मी काय तुला भूक
खायचं बोलले असं. भूक या मारतो का नाही, पण भूक लागली, एनर्जी नाही चालायची.
अगं मुद्दाम थांबलोय बा येडी, मुद्दाम थांबलोय. बारा वाजेनंतर म्हटलं नॉनव्हेज खाता येईल, अकरा वाजले. काय असं थोडंफार खा, थोडंफार खाऊन घेऊ काहीतरी.
तोपर्यंत पायाची एनर्जी चालली जाईल ना थोडंफार. काय
कांदे
अ, तर आम्ही beach वर बसलेलो असताना यांच्या मोबाईलवर लाईन आली होती एक. अचानक मोबाईल पडला नाही, काय नाही, अचानक लाईन आली आणि आम्ही यूट्यूबवर वगैरे सर्च केलं तर हा ग्रीन लाईन इश्यू आहे जो मोस्टली सॅमसंगच्या डिव्हायसेसला येतो आहे आफ्टर अपडेटिंग the device. तर हा आता बघू काही रिझॉल्व्ह होतो की नाही कंप्लेंट वगैरे करून. जर आपल्या स्वतःकडून मोबाईल पडला तर असं वाटतं पण की यार मी केवढं नुकसान करून टाकलं वगैरे वगैरे, पण हे ऑटोमॅटिक झालं. पण काही का असे ना, कसं का होईना ती गोष्ट, तरी बॅक ऑफ the mind ते खूपच अपसेटिंग वगैरे असतं आणि चित्त नाही लागत, मन नाही लागत. तर असं या गोष्टी ट्रिपमध्ये तरी नको व्हायला, कारण पूर्ण लक्ष त्या मोबाईलमध्ये अडकून जातं की आता हा ठीक होईल का नाही. पण आम्ही यूट्यूबला वगैरे बघितलं, थोडंसं आम्हाला रिलॅक्स वाटलं ते बघितल्यानंतर की ठीक आहे, एकदा कंप्लेंट करू, मग नीट झाला तर ठीकच आहे.
शेवाया
शेवळा
हम्म त्याच्याबद्दल
कैसा था?
ओके था, अच्छा था, खा सकते. वेज हाका नूडल्स.
पापड
पापड़ थोड़ा, पापड़ में वो लोग है ना प्याज ज़्यादा डाल दिया रे, नहीं तो नॉर्मल प्याज रे, हिंदी में प्याज ही बोलते हैं.
पायच नहीं, कांदा. पर हम मराठी है.
अ, तर ही आहे अ, बागा लेन, अ, काय एक्झॅक्टली मला नाव नाही आठवत आहे आता. अ, तर इथे सग टिटोज लेन, सॉरी टिटोज लेन एक क्लब आहे फेमस टिटोज म्हणून, तर त्याच्या नावावरून या लेनलाच टिटोज लेन असं नाव पडलं आहे. आणि इथे तुम्हाला सगळे क्लब्सच दिसतील, सगळीकडे D J D J D J आणि तेच दिसेल. ही पूर्ण लेन तीच आहे. आता आपल्याला बागा beach ला जायचं आहे, सो ही ले लेन क्रॉस करूनच आपल्याला जाता येईल. अ, तर आता आम्ही परत जातो आहे बागा beach. फर्स्ट डेला पण गेलो होतो. आम्ही जे पॉवर बँक घेतलं ना ते आम्हाला एवढं युजफुल झालं ना, एवढं युजफुल झालं ना, खूप जास्त, आणि ते हँडी पण आहे. अ, तर हे आहे बागा beach. इकडे तुम्हाला सगळीकडे मस्त अशी लाईटिंग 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 दिसेल. अ, खूप सारे शॅक्स आहेत, इथे बसून तुम्ही डिनर करू शकता, तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. अ, त्याला लागूनच beach आहे, सो तुम्ही तिथे थोडं बसू वगैरे शकतात. अ, या ज्या समोर दोन मुली दिसत आहे ना, या एकमेकांना लिपस्टिक ट्राय करून दाखवत होत्या. त्यांच्याकडे काहीतरी छोटीशी अशी लिपस्टिक होती आणि त्या मस्तपैकी ट्राय करत होत्या एकमेकांना.
<laughs> बागा रोड फिरून आल्यानंतर परत आम्ही एका शॉपमध्ये गेलो. तिथं खूप छान छान चप्पल्स होते, किचन्स होते, ब्रासलेट्स होते. हे जे आहेत ना, हे खूप सारे व्हरायटी होते. मोस्टली ते स्टोन्स, कारण इकडे सी साईडला जास्त भेटतात. सो खूप सुंदर व्हरायटी होती. सो आम्ही ते थोडं बघितलं. तर असे डिफरंट डिफरंट व्हरायटी ऑफ वस्तू इथे होत्या. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जे जे मी तुम्हाला दाखवलं ते तुम्हाला आवडलं असेल. आवडला असेल तर please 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 like, share आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट्स, लाईक्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. So please. तर आपण परत भेटूया नंतर पुन्हा, म्हणजे नेक्स्ट डे डेली अपलोड करेल मी. सो पुन्हा भेटू उद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.